वाढण झाले काय?
झालं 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 झालं. तुम्हाला चालू करावं, आम्हाला बघत टाइम.
श्री संत Dnyaneshwar महाराज पालखी सोहळा, श्री संत Dnyaneshwar महाराज पालखी सोहळा आळंदी ते पंढरपूर दरवर्षीप्रमाणे नेहमी चाललेली ही दिंडी आज वर्ष बारावे आहे.
वाढाल्या वाढल्या वाढणं झालंय.
आज अष्टमी या दिवशी आळंदी या मुक्कामी श्री संत गोविंद महाराज संस्थान मंगनाळी या दिंडीला दत्ता ईश्वरराव पाटील अभंगे राहणार मंगनाळी या सद्भक्ताने गोविंद महाराज संस्थान मंगनाळी
बाबाराव खळका कोण आहे खळका?
हा दत्ता ईश्वर पाटील अभंगे राहणार मंगनाळी या सद्भक्तांनी आज अष्टमी आळंदी मुक्कामी गोविंद महाराज संस्थान मंगनाळी या दिंडीला भोजनाची पंगत दिलेली आहे. तरी त्याबद्दल गोविंद महाराज संस्थान मंगनाळी त्यांचे आभारी आहोत. तसेच गोविंद महाराज संस्थानच्या वतीनं आमचे शिरशे मामा या दत्ता पाटील यांना श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करतील. धन्यवाद, धन्यवाद. या
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वान हे पूर्ण
ऐकू की गणपतराव यशिगोड हे त्यांचा श्रीफळ देऊन सन्मान करतील.
हे झाले यज्ञ कर्म पुंडलिका.